हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आजची सकाळही लय मस्त आहे. आज ऊन तपते का नाही बाई,
आता काय सांगायचं?
का पाणी येते? तू काय करू राहिली?
जातात हे करतो.
काय? ओहो, आज सकाळी सकाळीच आज काही बकऱ्या सोडल्या नाही, तिकडेच बांधेला कन्ना उठायले जास्त टाइम झाला.
बसासाठी.
आणि आज आईचा डोळा राहिला ग धुवायचा गरम पाण्यानं. घे ना आई धुवून
पाणी नाही ना गरम.
केलं ना म्या.
आण ना मग.
हे बाज घेऊ का इकडे?
घेणं कोणती?
चला तर मग आता आईचा डोळा घेतो मी पुसून. पुसून घ्यायचा का धुवून घ्यायचा ते समजून नाही राहिलं तुम्हाला कसं सांगा. तर पहा मग आता आईचा डोळा कसा साफ करून घेतो मी.
पाय फुटते.
आणि आज सकाळी सकाळी आला आमच्या घरी बाजार. आणि आठवडी बाजार, तसं काही नाही बाजाराचं, रोजच भेटते भाजीपाला, पण आजचा दिवस आहे बाजाराचा. तर पाहू शकता तुम्ही आज आमच्या घरी बाजारात काय काय आणलं ते. आज बाजारात आणलं भेंडी, काकडी, टमाटे, वांगे, हिरव्या मिरच्या आणि पालक सांबार. झाला आमचा आठवडी बाजार. आणि याच्यात काय आहे ते जिलेबी, भातकं, मुरमुरे असतील ते. तर चला मग आता आईचे डोळे साफ करावे लागतात, त्यासाठी ठेवलं मी गरम पाणी आणि त्यात टाकला आणि त्यात टाकला आणि त्यात टाकला रू गरम करायला.
कोण काय?
हे पा, एवढ्या गरम पाण्यात सकाळी सकाळी घालावं लागतात माझे हात. आईचं ऑपरेशन झालं तेपासून रोजच हा कार्यक्रम आहे सकाळ सकाळचा. पण ज्या दिवसपासून झालं ऑपरेशन त्या दिवशी सुचत नव्हतं काय करावं नेमकं, म्हणून मी शूट केलं नाही. आज तुम्ही पाहू शकता. आणि या पाण्यात टाकले मी तीन गोळे कापसाचे आणि ते केलं गरम.
बाई हो बाई, किंवा तिखटाच्या भगुन्यात केला आज गरम.
तिखटाचं नाही, ते चहाचंच आहे. चहाच्या भगुन्यात केलं गरम. थांबजो एक मिनटं, तर मी करतो. गरम आहे ना हे? नाही
लय उकळलं वाफाच निघत त्या पाण्यातल्या. कोमट करा लागते काहीतरी.
आता तू म्हणतो की थंडाई होते कापूस लवकर, म्हणून मी जास्त गरम करतो. थंडा नाही झाला पाहिजे लवकर. माझ्या हाताला चटके लागतात रोज.
हा. काढू का चष्मा?
तर नाही पिवलं की म्हणतं की
नाही, डोळ्यात पाणी नाही जाऊ द्यायला लागलं.
पिऊ नाही घ्या लागते चांगलं. नाही पिवलं की डोळ्यात पाणी पाणी नाही जाऊ द्यायला लागत. कसं बंद केलं हा?
डोळे चमकतात.
उघड,
आज एवढं दिसलं नाही पण डोळ्यात.
बाहेर आलं ते.
ते त्याच्यात पडते पण डोळ्यात काही ना काही.
उघड ना डोळ्यात, उघड. अंदर होऊ राहिलं ते आता.
लाली फाकली का?
पाहू दे, उघडतच नाही तू तर कसं काय दिसून हो?
चमकतेच तेवढा तो.
हम्म आता नाही दिसत ते लाल. संध्याकाळी तू झोपत नाही ना दिवसभर.
जमत नाही ना मला स्वप्नच पडतात कधी बाबा रात्री जामा पडले घेऊन नाल्यान खोल्यानं पावसार पाणी गिट्टीन गोटे आणि विमानाचं तिकीट काढलं आमचं जायला.
हो माय हो.
हो, दोघा जणात मी मन्यान मन्याची बायको आमच्या संग येऊ ना देत जात आम्हाला.
<laughs>
डोळ्यात पाडलं माहिती आहे काहीतरी.
काहीतरी नाही, ते याचं पडते ते ते कडक होते ना तुपाचं, तूप टाकू टाकू ड्राप टाकू टाकू.
मा पजवल आथांग पजवल ओला झाला, नाल्यातून गेलो, लय लय पाणी आणि बोराटीची काठी आडवी, त्याच्या खालून गेलो. आजना ते पोटाळे आम्हाला येऊच ना देत जात. भंगार पोय हा म्हणा बलकाचं गिट्टीन गारान काही नाही दिसलं माय.
तसंच
काय जण आथांग पजवल घेतला म्या काठी,
डोळ्या उघडत जाणं कापसाले.
मस्त लहान दिसला मा पजवल मला रात्री बारीक चिरीक कसा.
ते जे पापण्याचे केस आहेत ना त्याच्यात तो ड्राप चिपकते माहीत आहे का? तो या कापसानं असं पुसला आराम आरामशीर की तो डोळ्यात पडते. कोण येऊ राहिलं?
वरूनच पतन तेच बरं तसं नाही, असं असं
गरम आहे का कापूस?
नाही, थंडाच आहे का तरी मोकळं वाटते, अकडे नाही वाटत ते कसं वाटते कधी. आता कडक डोळ्या होते.
काल नेल्या बकऱ्या
हां, सोनू काका न्यायला न्या म्हणा आजच्या दिवस, दादा माहितीवर गेले.
काय तर सोनू काका नेतात.
अर्ध्या बकऱ्या धरल्या होत्या.
हा सकाळचा ड्राप आहे, हा सकाळीच टाका लागते डोळा पुसणं झाल्यावर. काय मग पोटावर
पुसलं की नाही चकचक पुसलं आणलं की त्याच्यात ड्राप टाकला की आग होते. संध्याकाळच्या टाकलं की आग नाही होत.
सं काल तर संध्याकाळी मी दोन दोन थेंब टाकले होते, दिसलाच नाही मला तो पांढरा आहे का.
हो.
आता दोन घंट्यासाठी झाली मी मोकळी, कारण आता आईचा डोळा पुसून घेतला आणि ड्रापही टाकून घेतला. आता दोन घंट्यासाठी काही टेन्शन नाही. चला मग आता पहिले बकरा सोडून घेतो, त्याचं चारा पाणी करून घेतो आणि मग पाहू काय करायचं ते. ओहो, पांच बकरा कसा लोटांगण घेऊन राहिला आरामात. ओहो टुंगे, हे पा कशी पाहते, <laughs> मस्त घेऊन राहिला लोटांगण आरामात एकदम. हे पा आमची डोंबडी, डोंबडी भेरली चाऱ्यावरच आणि झाड झूड झाली आता सगळी बकऱ्याची. आणि मस्त आता पाणी तपू राहिलं, मला आंघोळ करायला. आज डोंबडीले चाऱ्यावरच दिलं सोडून, कारण ते लय नाटकं करते. चारा दिसला चारा दिसला की तिचं काही हे नाही, जर ती चारा दिसला तर तीच भिडून जाते. तर चला.